आय ग गुडिया.
लक्ष्मी लावा.
मित्रांनो, लय गडबड उठली बघा. आता महालक्ष्मी आत न्यायची वेळ आली. आता सगळं घरातलं काम उरकलं. म्हणलं आता रांगोळी काढून घेऊन पाऊल उमटवावं. ताईने तो तिथं पूजा केली. आता म्हणलं उरकावं. ताईला म्हणलं तुम्ही आवरा, लेकरं नाही ती शहाणी माही आधी ते आत्ताच आली बघा फिरून. मग म्हणलं तुम्ही आवरा, मी परत आवरते. तर करा कंटिन्यू मित्रांनो. आवरून ती झाले बघा. ताई आल्या त्या बायकांना बोलवून, तेवढा ताई येऊन बसले त्या. बानू ताईने काय फोनच उचलला नाही. बाकी सगळं झालं बघा. पोरांचं पण आवरलं, सानूचं तेवढाच राहिलं आवरायचं. सानूला बाबांनी घेतले नाही तर बाबा सगळी रांगोळी पुसून टाकते, तरी निम्मी मांजरानं पुसून टाकली. माही बघा सकाळपासून दत्त मंदिराकडे गेलती. तू झोपली होती का? झोपली होती? काय खेळली तिकडं?
काय नाही.
अरे त्याला म्हणलं तो हलगी वाजव. नवीन केरसुनी आणली बघा अशी रांगोळी. माही आदित्य इकडे बसा, चला.
आई चप्पल काढ.
बघा असं केलंय. आज देवाऱ्यापर्यंत पाऊल नेले. मध्ये मध्ये येऊ नका. ए
हळदी कुंकू लावते तुला. हळदी कुंकू लाव. एकच आहे काय? हळदी कुंकाचं. धनाचा ठेवला नाही.
तुमचं पण आहे.
माझं पाय स्वच्छ येतो.
त्याचा पण एक किडा ठेवलेला असू दे आता.
ताई इधर आहे.
गणपतीला पान सुपारी ठेवली ठेवली का?
हा.
घरात असेल ठेवलेलं ग बानू येडा.
नाही, आपल्या ह्याच्यात ठेवला बाया.
ठेवलेलं असेल ग घरात. ते पण म्हणतोय की आधी तू वाजवायला सगळ्यांच्या जागी म्हणायचं 5-5 रुपये द्या.
पायावर पाय देऊ नको की सरळ उभा राहा.
इकडे बघ, होय इकडे बघ की, इकडे बघ की, इकडे बघ की.
आधी ह्याला पण लाव रांगोळी.
सगळ्यांच्यात वाजवायला येतो म्हणायचं 5-5 रुपये द्या.
माझं तर काय सामान नाही बघ.
काय
आली का? आली बाया, इकडंच निघाली होती पाटकीन. मी म्हणलं रांगोळी कोण काढायचंय? म्हणलं तुला काढायची नाही काय?
थांब बाळा थांब, नेताने वाजव नेताने.
कोण
आज लावा हळदी कुंकू.
आता बघा न्यायची वेळ आली बघा. बायकाची येणं झाल्या त्या आल्या.
आल्या?
आता काकू आल्या, बांधता आल्या, ताई मागाशी ठेवून बसल्या होत्या.
ए इकडे या पोरा, चला इकडे या.
आता म्हणलं घ्यावं आतमध्ये, सगळी तयारी झाली आता.
आलेल्या. ए तू वाजव पुढे या इकडे येऊन. ए गुडी इकडे तू. ए गुडी इकडे. हा, बस इथं. इथं बस.
काय सांगितलेलं ग?
इथं इथं कुठं कुठं केक ठेवला आहे.
घ्या.
आणि इकडे.
हळदी कुंकू.
लाव की.
आणि हिचा काय केला पुढा?
पाणी.
कुठे ठेवला? कशात?
आली गवर आली सोन पावली आणल्या बघा गौराई आतमध्ये.
दार आहे बा इकडे टाक इकडे.
हे बघा आताच आणल्या, सगळेजण गेले, एकदाच्याच आत आल्या लक्ष्मी.
ए, ती गोळा कर.
तर फिरायला जाईल मग.
तुझी लय लाडकी झाली सानू, राहू दे. कामाचा खेळ करती पोरगी राहू दे.
काका हसती कशी? आजीचं तोंड कसं आहे का? दाखवा आई तोंड.
लय वाकडं होतंय. जावा पटदिशी, जावा लवकर.
तू पण येणार आहे का?
ए जावा जावा जावा.
चला ही आहे त्याला बघा आई आता. पप्पाची एंट्री झालेली आहे, सानूच्या पप्पाची एंट्री झालेली आहे, है की नाही सानू? आणि ताईच्या घरी आलोय बघा. हे बघा तयारी चालू आहे, गुढी पण इथंच आहे. चला बघू काय चाललंय. वैभूनी रांगोळी काढली बघा. इकडे बघा तयारी चालू आहे ताईची. झालं का हो?
चालू आहे तयारी. ही काय एक एक म्हणलं तुम्ही याचं आता उरकून घ्यावं. एक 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 तयारी.
झालं झालं. चालू आहे मांडा मांडी. इकडे तयारी झाली बघा, डेकोरेशन चालू आहे युवराज. बघा पुढे ना पायाला दुःख करून कशी ठेवली ती.
दुःख झाले
बरं वाटत नाही का?
कुटकुटीचा पाला बांधलाय.
होय झाली बघा तयारी. कोणाला इथं हलगी वाजवायला. तिकडं नेमकं कशाच प्रकारचे झोका खेळाय?
बांधायला कसं
म्हशीला झोका खेळ, म्हशीला झोका केलाय काय ताई? बाय बाय बो.
का बा पडल बाळा.
पाठी माग बाळा, पडल पडल.
ए अरे का वाजवतोय, वाजव.
वाजवू नको तिकडे घे जा.
हो थांब जरा मागं सर.
साखर घेऊ का म्हणती
सहजासहजी बोलते ती. करते का मिक्सर?
मारली होती का?
बायानी पटापटा पटा येऊन
मामी तांदळा नाच मामी.
तुला काय होतं सगळ्याच लवकर हो. बरोबर आहे. एकामेकाच नादानं रेंगाळत बसते ती परत सगळीच.
ही खरं आहे बरं का.
निघत नाही ते मग लवकर बाहेर.
मामी तुळशीला असं रोप लावलेलं आलं नाही, त्यात मंजुळं पडलेलं आता उगवलं. काय तुळस पेरू म्हणताय का तुळस? मला वाटलं तुळस. किड लागली होती मध्ये, सगळे पाकच हे झालं. आता भरपूर लागली त्याला बरोबर.
मी नाही उद्या पुसते आज.
नाही, आज नाही लागते
लक्ष्मी ही आहे ना, ती उद्या पुजायची असते, आज नसते.
त्याने आज पूजली त्यांच्याबरोबर.
घ्या हे करताना.
नैवेद्य दाखवलं ना तेव्हा पुजायची.
पुढं जाते छाप मारून मग मी येते मग.
फिरू काय?
तू नको फिरू.
नाही नाही नाही, छापा बरोबर.
नाही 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 नाही, राडा घालायला लागतो. ते लक्ष्मी आल्या म्हणा की काय.
आल्या का लक्ष्मी?
म्हणकी बानू आल्या, कशाच्या पावलाने आल्या?
कशाच्या पावलाने आल्या?
आता लेकरं आल्या लेकराच्या.
लेकरा बाळाच्या धन संपत्तीच्या.
आदित्य.
लेकरा बाळाच्या.
लक्ष्मी आल्या, कशाच्या पावली आल्या,
लक्ष्मी आल्या. आल्या का लक्ष्मी?
सुख समाधानाच्या.
झालाय घेऊन बघा, बानुताईची तयारी चालू आहे. इकडं शेव पाडली चालू आहे त्यांची तयारी. तिकडं युवराज करतोय डेकोरेशन. चला जाऊया आता. सानानं काय कारभार केलाय कोणाशी ठाव. सानू काय घेतलं? तांदूळ खात बसली. सोड. चला चला तिकडे जायचं. हा काही मावशी
हे जावं हे केलं का?
चला.
इकडलं.
थांबा आली. लय राडा आहे बानुताईच्यात. इकडं बघा राधाकृष्ण. ए काय व्हायचंय?
झालं घ्या हो काकी सगळं.
बघा इकडे गणपती बाप्पा.
ह्याची वायर कुठं मग?
का हो बांधायच्या आडण्या?
त्यातच आहे ते आडणे आता बांधायच्या भाव आल्यावर.
बर बर चला.
हे मम्मी कुठं ठेवायचंय?
त्यांना बी आताच मी बडबड केलंय पेपरमध्ये बोलवते ते.
इथं आले बघा आता मीनाक्षी काकूंच्या घरी हळदी कुंकवाला. आंबा ओरडते ती सानी तशी करते.
आहे कुठं चालली या?
ओ मावशी या की.
रेश्मा काकूंच्यात आलोय बघा, लय गर्दी झाली, आत पण जायला जागा नाही. सगळं लाइटिंग लाल लाल झाल्यामुळं मी पण लाल दिसायला लागली. तर बघा मित्रांनो, आत्ताच बघा मुकुटं बसवलं आणि आता साज घालायचं चालू आहे. ताई मला देते त्या खाली बसून काढून. हे बघा ह्या साईडला ताईला म्हणलं एक सारखं आहे ती द्या मला. आई आले ते ना?
हो, एक नंबर छान आले.
आवडल्या
हा.
इकडे बघा, आता मी एक एक घालते, एक घातलं हिला, अजून काढते ताई.
साड्यांचे निरे
घालताना साज घालताना
आधी एक डोरलं घालायचं असतं ग.
एका डोरल्यास तिथं देवाला ठेवलेलं आहे ना.
ते आणायचं नव्हतं का?
ती इथं देवीला लागते, इथं ठेवायला ठेवल्यावर आधी काय देऊ?
त्याला काय म्हणते तू?
पुतळ्याचा हार.
हा काही पुतळ्याचा हार आहे. एक खिशी.
बोल की तू ग.
ही वर घे की. हा नाही,
तिथं अजून एक आहे ना आपलं. बस आहे.
ती बोरमाळ गेली, ती बोरमाळ गेली तुला.
आता सगळं घेताय झालं.
हा तिथं राहू दे बोरमाळ.
एक लाइटिंग फिकट आलं का अंधार दिसतंय मला ग.
थोड्या वेळ काय बॅटरी
सांग सांग.
साज घालून झाले बघा. आता जे घेतलं फळं धान्य काय ते ठेवून घेतो आता. आणि आधी वरची का नाही झुंबर राहिले थोडीशी लावायची, ती लावून घेतो.
योग इथे बसू.
बघा अशी झुंबर आहे ती,
पुणे त्या कोपऱ्यात बसू.
ही लावून घ्यायची ती ताईच्या लग्नातली ती बघा. हे बघा साज घातला तुम्हाला जवळनं दाखवते.
योग इथं बसू, इकडे त्या कोपऱ्यात बसू. तोंडावर येऊन दुसरं काय ना. हा, इकडे बसू या कोपऱ्यात. हो, ह्या कोपऱ्यात बसू.
हे बघा अशी आहे हिचा साज, अशा सजवले त्या बघा. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा.
इकडे बसू.
ताई लावायला लागल्या झुंबर. हा तिथे एक लावा.
हो काय हो पक्कासा मुंगळा आताच लागला.
<laughs> अजून धान्य ठेवायचं आहे म्हणा, थांब जरा. हे तर बघा फळं इथंच ठेवली, पोरं नाही ती शानी म्हणून फळं इथंच ठेवली.
हा, बसू तिथं. हा हा, बस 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 इथं.
काय म्हणला?
निक्यात म्हणले
तर मित्रांनो बघा, संध्याकाळच्या 11 वाजले त्या आणि बाकीची सगळी झोपी गेली बघा. सानू, माही, आदित्य, गुडिया, आई, दादा सगळी झोपी गेली. फक्त मी आणि ताईच जागा आहे. आम्ही इथं फळं मांडून घेतली आत्ताच. आता म्हणलं बाकीचं काय असेल ती सकाळ बघा येईल म्हणलं. आत्ता आम्ही गेलतो आमच्या शेजारच्या काकूंला, काकूंच्यात पण महालक्ष्मी, त्या महालक्ष्म्यांना पण साड्या नेसवायला गेलतो. त्या आत्ताच आलो बघा. फळं मांडली, म्हणलं बाकीचं खेळणं उद्याच्याला मांडूया पायरी मांडून. आता झोपू म्हणलं, उद्या लवकर उठायचं आहे. तुम्हाला दाखवते कसं मांडलंय मी. हे बघा, मी हातानेच विणला होता नारळ मायक्रॉनचा. चिक्कू, ज्वारी, सफरचंद, इथं बघा कणीस, केळं, अननस, डाळिंब, नारळ, मोसंबी असं फळं मांडली ती बघा. आता इथं म्हणलं पायऱ्या मांडूया. खेळणं खाली ठेवलं बघा खोटच्या. बघा अशा सजवले आता. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा मी इथंच करते एंड. आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सांगा मला आमच्या महालक्ष्मी तुम्हाला कशा वाटतील. बाय.